दिल्ली इंटरनॅशनल एअरपोर्टवर ग्राउंड स्टाफचा सी I S एफच्या जवानांना एक कॉल येतो की एक अनोळखी मुलगा अर्धा तास विमानाच्या रनवेवर एकटाच फिरताना दिसतोय. लगेचच सी I S एफची टीम त्या ठिकाणी जाऊन त्या अनोळखी मुलाला पकडते. हा मुलगा थंडीने कुडकुडत होता. त्या मुलाची जेव्हा चौकशी झाली तेव्हा काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. हा तेरा वर्षांचा मुलगा अफगाणिस्तानहून आलाय. त्याच्याकडे पासपोर्ट मागितलं तर त्याच्याकडे ना पासपोर्ट, ना तिकीट, ना कोणतीच कागदपत्र. मग हा मुलगा अफगाणिस्तानहून दिल्लीला आलाच कसा? तर यावर त्याने जे उत्तर दिलं ते ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. सकाळी अकरा वाजून दहा मिनिटाच्या आसपास काबूलहून निघालेलं Kam Air flight R Q four four zero one Delhi international एअरपोर्टवर लँड झालं. तो त्या विमानातच होता, पण तो पॅसेंजर सीटवर बसून नाही तर विमानाच्या चाकाला लटकून आला होता, कारण त्याला इराणला पळून जायचं होतं आणि तो चुकून भारतात आला होता. पण आता प्रश्न असा की इतक्या धोकादायक प्रवासात तो जिवंत कसा पोहोचला आणि त्याचं अशा पद्धतीने पळून जायचं कारण काय होतं? त्यात तो अफगाणिस्तानच्या कुंदूज शहरातून आलेला, जे बरीच वर्ष युद्ध आणि अस्थिरतेचा सामना करणारं ठिकाण आहे. तर त्याचा इराणला पळून जाण्यामागे कोणता राजकीय हेतू होता का, हे सगळं जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी अफगाणिस्तानच्या काबूलहून Kam Air flight R Q four four zero one दिल्लीला अकरा वाजून दहा मिनिटांच्या आसपास पोहोचलं. तसं अफगाणिस्तान ते दिल्ली हे जेमतेम दीड दोन तासांचं अंतर. हा तेरा वर्षांचा मुलगा काबूल एअरपोर्टमध्ये शिरला. मग काबूल एअरपोर्टवर एका पॅसेंजर कारच्या मागून गेला आणि काम एअर फ्लाईट जवळ पोहोचला. त्याला वाटलं की हे विमान इराणला जात आहे. मग कोणाचं लक्ष नसताना विमानाच्या चाकाच्या खालच्या भागात जाऊन बसला. विमान टेक ऑफ झालं तेव्हा हा विमानाच्या मागच्या लँडिंग गिअरमध्ये जाऊन लपला. आता लँडिंग गिअर म्हणजे विमानाच्या चाकांचा तो भाग जो प्रेशराईज नसतो. काबूल ते दिल्लीचं विमान तीस हजार फुटांवरून उडतं तेव्हा तिथलं तापमान असतं मायनस फिफ्टी ते मायनस सिक्स्टी डिग्री सेल्सिअस, म्हणजे काही वेळातच गोठून मरायची पाळी येऊ शकते. आणि त्याहून भयंकर म्हणजे त्या भागात ऑक्सिजनची कमतरता असते, म्हणजे सफोकेशन होऊन मृत्यू होऊ शकतो. त्यात वीस हजार फुटांच्या वर हवा इतकी पातळ असते की काही मिनिटातच मेंदूला नुकसान होऊ शकतं आणि मृत्यू होऊ शकतो. तरीही हा मुलगा जिवंत कसा राहिला? काही तज्ज्ञ सांगतात असं क्वचितच घडतं तेव्हा थंडीमुळे शरीराचं मेटाबॉलिझम खूपच मंदावतं, जसं काही हायबरनेशन सारखंच. पण तरीही अशा प्रवासात जिवंत राहण्याची शक्यता वीस टक्क्यांपेक्षाही कमी असते. तरीही हा मुलगा चालत होता, याचा अर्थ तो या सगळ्या अशक्य परिस्थितीतून जिवंत राहिला, जे खरंच एक मेडिकल मिरॅकल आहे. पुढे मग आणखी चौकशी झाली तेव्हा लँडिंग गिअरमध्ये एक स्पीकर सापडला जो या लहान मुलाने आणला होता.
मग तो कशासाठी आणला होता? प्रवासात फक्त गाणी ऐकायला? याचाही कोणताच पुरावा नाही. पण टेक्निकली अशी कोणतीही वस्तू तिथे असणं म्हणजे मोठा धोका होता. ते स्पीकर हायड्रॉलिक सिस्टममध्ये अडकलं असतं तर विमानाचं लँडिंग किंवा टेक ऑफ धोक्यात आलं असतं. म्हणूनच एअरलाईनने तपासणी केली आणि तेव्हा सुदैवाने ती गोष्ट सापडली. मग त्याची आणखी खोलवर चौकशी करण्यात आली तेव्हा असं कळलं की हा तेरा वर्षांचा मुलगा अफगाणिस्तानच्या कुंदूज शहरातला आहे. आता कुंदूज म्हणजे गेल्या काही वर्षात खूप युद्ध आणि अस्थिरतेचा सामना करणारं ठिकाण. दोन हजार एकवीसमध्ये तालिबानने कुंदूज शहर आणि प्रांतावर पूर्ण नियंत्रण मिळवलं. मानवाधिकारांचं उल्लंघन, विशेषतः महिलांवरती निर्बंध, पत्रकार कार्यकर्त्यांवरती दबाव याबाबत सतत तक्रारी अफगाणिस्तानहून येत असतात. दोन हजार बावीसमध्ये कुंदूज शहरावर हल्ले झाले होते. यामुळे अनेक लोकांचा जीव गेला. दोन हजार एकवीसमध्ये हिंसेमुळे चोवीस हजार सातशे बावन्न लोकांना कुंदूजमधून स्थलांतर करावं लागलं होतं. त्यामुळे काही माध्यमांमध्ये अशी चर्चा झाली की कदाचित कुंदूजमधल्या गरिबी आणि अस्थिरतेच्या परिस्थितीमुळे तो पळून आला असेल. पण सी I S F आणि इतर अधिकाऱ्यांनी त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्या मुलाकडून कोणतंच उत्तर मिळालं नाही. शेवटी कोणताच पुरावा मिळाला नाही आणि त्यात तो अल्पवयीन असल्याने त्याच्यावर कोणताच गुन्हा दाखल झाला नाही. आणि कदाचित ही गोष्ट मोठी होऊन आंतरराष्ट्रीय वाद निर्माण होऊ नये म्हणून त्याला त्याच दिवशी रविवारी दुपारी काबूलला पाठवलं गेलं. म्हणजे सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी तो सापडला, चौकशी झाली, डिप्लोमॅटिक क्लिअरन्स मिळालं आणि दुपारी त्याला परत पाठवलं गेलं. इतकी पटापटी प्रोसेस झाली. पण सध्या काबूल एअरपोर्टवर झालेला हा सर्वात मोठा सिक्युरिटी ग्लिच असल्याचं म्हटलं जात आहे. म्हणजे जर का एखादा लहान मुलगा असा एअरपोर्टच्या आत आणि विमानापर्यंत पोहोचू शकतो तर काबूल एअरपोर्टवर हायजॅकरसाठी सिक्युरिटी तोडून आत शिरणं जास्त कठीण नाही अशी चर्चा सुरू आहे. पण विमानाच्या चाकात लपून प्रवास करण्याची ही पहिलीच घटना नाहीये. याआधी जानेवारी दोन हजार पंचवीस, डिसेंबर दोन हजार तेवीस आणि दोन हजार एकवीसमध्ये अशा घटनांची नोंद झाली होती, ज्यात काहींचे जीव गेले आणि काही गंभीर अवस्थेत सापडले. पण रविवारी घडलेल्या घटनेत तेरा वर्षांचा मुलगा इतका भयानक परिस्थितीतही जिवंत राहिला ही खरंच आश्चर्याची गोष्ट आहे. पण त्याने असं करण्यामागे नक्की कारण काय असेल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि गाजवाजला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.